राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
न्यू पनवेल या ठिकाणी भव्य दिव्य दांडिया या ठिकाणी आयोजन आहे. एकूणच भक्तिभाव कशा प्रकारचा आहे आणि जनतेचा कशा प्रकारचा प्रतिसाद या ठिकाणी?
ओम साई कलावंत मित्र मंडळातर्फे यंदाचं हे आमचं 22वं वर्ष इथं आम्ही साजरा करत आहोत. गेली 25-30 वर्ष सामाजिक बांधिलकी जपत असताना विविध सण, ज्याच्यामध्ये नवरात्र असेल, गणेशोत्सव असेल, गोविंदा असेल, हे आम्ही साजरा करत आहोत. आणि त्याचबरोबर मंडळाच्या वतीने ज्या ज्या वेळी कुठं दुष्काळग्रस्त परिस्थिती, महापूर आले असेल, त्या ठिकाणी देखील आम्ही मदत केलेली आहे. आणि आजचं सांगू येतो की आता आपण बघत आहात, इथं जास्तीत जास्त महिला वर्ग स्थानिकांचा याचा एक ओघ आलेला असतो आणि त्यांचं संरक्षण आणि त्यांच्या नीट त्या पद्धतीने जितकं चांगला गरबा करता येईल, दांडिया करता येईल, त्या पद्धतीने करतो. मंडळाच्या वतीने आम्ही गेल्या कोल्हापूरला देखील गेल्या वर्षी जेव्हा 2 वर्षापूर्वी महापूर आला होता, त्यावेळी जवळजवळ एक ट्रकभर आम्ही सामान तिथं साहित्य मदत म्हणून पुरवली होती. आणि कालच आमच्या मंडळाने यंदा देखील एक 25,000 रुपयाची मदत जी आता ओला दुष्काळ म्हणून मराठवाडा आणि बीड तिथे ज्या ठिकाणी झालेला आहे तिथं देण्यात आम्ही कबूल केलेला आहे.
एकूणच या ठिकाणी आपण राजकीय आणि व्यावसायिक क्षेत्रात कार्यरत आहात. आपल्या ठिकाणी या ठिकाणी आज पाहायला मिळालं की विविध राजकीय नगरसेवक असतील किंवा सामाजिक कार्यातील लोक या ठिकाणी येऊन दर्शन घेऊन दांडियाचा आनंद घेत आहेत. आपण जोपासलेले मैत्रीपूर्ण संबंध कशा प्रकारे भविष्यात चालू?
मी गेली 30 वर्ष राजकारणात आहे, समाजकारणात आहे. समाजकारण करत असताना अनेक विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांशी, त्यांच्याशी गेली 30 वर्षात मैत्री माझी झालेली आहे. आज मी भारतीय जनता पक्षाचा पदाधिकारी म्हणून इथं कार्यक्रम साजरे करत असताना सगळेच राजकीय पक्षाचे मित्रमंडळी आज इथं दर्शनासाठी देवीच्या येत आहेत, गरबा याच्यामध्ये सामील होत आहेत. ही आम्ही जोपासलेली मैत्री म्हणावी, इतकंच मी चांगलं म्हणू शकेल. पनवेल शहर एक झपाट्याने विकसित होत आहे आणि महानगरपालिकेच्या माध्यमातून पनवेल, नवीन पनवेल शहराचा एक चांगला विकास व्हावा हे म्हणत असताना जी महाराष्ट्रामध्ये दुष्काळग्रस्त परिस्थिती, ओला दुष्काळग्रस्त परिस्थिती झाली आहे, त्यापासून 2005चा जो महापूर पनवेलला अनुभवलेला आहे, अशी परिस्थिती पुन्हा काही इकडे येऊ नये एवढंच मी चांगलं म्हणू शकेल.
देवीच्या चरणी काय प्रार्थना करा?
सर्वांचं जे देवी भक्त इथं येत आहेत त्यांना चांगलं एक आरोग्य लाभू दे एवढंच मी चांगलं सांगू शकेल.